नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. एक नजर टाकूया 48 तासातील महत्त्वाच्या बातम्यांवर. dhananjay mahadik युवा शक्ती आणि भाजपची 3 लाख रुपयांची दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला गडहिंग्लजच्या संघर्ष ग्रुप गोविंदा पथकानं. पावसाचा जोर कमी झाला असला तरी पंचगंगेच्या पाणी पातळीत संथ गतीनं वाढ. राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी गेली 36 फुटावर, 46 बंधारे पाण्याखाली. स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी माजी पालकमंत्री सतेज पाटील यांच्याकडून जाती धर्मात तेढ वाढवण्याचे प्रयत्न, खासदार dhananjay mahadik यांचा आरोप. नेक्सस कटिंग सोल्युशन कंपनीची भिंत फोडून अज्ञात चोरट्यांनी 60 लाखांचं साहित्य चोरलं. शिरोली औद्योगिक वसाहतीमधील घटना. आणि आरोग्यदायी रानभाज्या या मालिकेत आज घेऊया तेरडा रानभाजीची माहिती.